चालेल साहेब, आम्ही नोकरीनिमित्त इथे लोक बाहेर जाऊचे आपले बारामतीची जवळजवळ पंचवीस जणांनी दोन दोन गुंठ्यात बंगलं बांधले आणि पहिले म्हणले तिकडून नाही, आता ते जाऊनच रस्ता आहे. स्वतः ताई आलत्या, रोहित दादा आलते. तर एवढा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी कानावर घालून तुम्ही घाला लक्ष.
आणि आमचा विचार करा साहेब.
पवार पवार साहेब सगळे
आम्ही गरीब आम्ही गरीब लोक आहे साहेब, घर वाचवा आमची तेवढी.
वाचवा. आणि आमचं एकच म्हणणं आहे, शकता
आमची घरं वाचवा.
हा.
आणि आम्ही तुम्ही चालेल साहेब, आम्ही नोकरीनिमित्त इथे लोक बाहेर जाऊचे आपले बारामतीची जवळजवळ पंचवीस जणांनी दोन दोन गुंठ्यात बंगलं बांधले आणि पहिले म्हणले तिकडून नाही, आता ते जाऊनच रस्ता आहे. स्वतः ताई आलत्या, रोहित दादा आलते. तर एवढा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी कानावर घालून तुम्ही घाला लक्ष.
आणि आमचा विचार करा साहेब.
पवार पवार साहेब सगळे वाचवा.
आम्ही गरीब आम्ही गरीब लोक आहे साहेब, घर वाचवा आमची तेवढी.
आणि आमचं एकच म्हणणं आहे, शकता
आमची घरं वाचवा.
हा.
आणि आम्ही तुम्ही
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चालेल साहेब, आम्ही नोकरीनिमित्त इथे लोक बाहेर जाऊचे आपले बारामतीची जवळजवळ पंचवीस जणांनी दोन दोन गुंठ्यात बंगलं बांधले आणि पहिले म्हणले तिकडून नाही, आता ते जाऊनच रस्ता आहे. स्वतः ताई आलत्या, रोहित दादा आलते. तर एवढा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी कानावर घालून तुम्ही घाला लक्ष.
आणि आमचा विचार करा साहेब.
पवार पवार साहेब सगळे
आम्ही गरीब आम्ही गरीब लोक आहे साहेब, घर वाचवा आमची तेवढी.
वाचवा. आणि आमचं एकच म्हणणं आहे, शकता
आमची घरं वाचवा.
हा.
आणि आम्ही तुम्ही.